मित्र हो, कोल्हापूर मधला हनुमान नगर परिसर, अगदी रस्त्याला लागून मोहन पवार यांचं एक घर. या घरातून अचानक धूर येताना आजूबाजूच्या नागरिकांना दिसला अगदी सकाळ सकाळच्या वेळी. हे मोहन पवार 73 वर्षाचे, त्यांच्या पत्नीचं दुर्दैवानं आधीच निधन झालेलं असल्यामुळे ते आपला मुलगा पुष्कराज यांच्यासोबत त्या घरात राहत होते. दोघाशिवाय या घरात तिसरं कुणीही राहायला नव्हतं. त्यामुळं मुलगा कामावर गेला की बाप एकटा राहायचा. मुलगा पुष्कराज अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये काही कंत्राटी पद्धतीवर शिक्षक म्हणून काम करतोय. सकाळी सकाळी तो आपल्या कामाच्या निमित्तानं घराबाहेर पडला आणि त्या घरातून धूर येताना लोकांनी पाहिलं. अचानकपणे हा धूर कसला, अनेकांना प्रश्न पडला. हळूहळू करीत आजूबाजूचे लोक या घराजवळ जमा झाले. जमलेल्या या लोकांनी घराला लागलेली आग आटोक्यामध्ये आणली. घरातलं बरचसं सामान असं जळून गेलं होतं, काही गाद्या जळून गेल्या होत्या, पुस्तकं जळालेली होती, इकडं तिकडं धूर भरलेला होता. आणि याच धुराच्या पलीकडं 73 वर्षाचे मोहन पवार हे निपचित पडलेले दिसले. घराला लागलेल्या आगीच्या झळा त्यांच्यापर्यंत पोहोचल्या असाव्यात असं त्यांना लोकांना वाटून गेलं. लोकांनी जवळ जाऊन पाहिलं आणि अक्षरशः लोक पाहतच राहिले. मित्रांनो, मोहन पवार यांचा गळा चिरलेला होता, जमीन रक्तानं माखलेली होती. लागलेली आग आणि चिरलेला गळा यांचा परस्पराशी काही संबंध नव्हता. जमलेल्या लोकांनी या घटनेची माहिती लगोलग पोलिसांना दिली. मुलगा पुष्कराज सकाळी 8:30 वाजताच्या सुमारास घराबाहेर पडला आपल्या कामासाठी. त्याला जेव्हा या घटनेची माहिती मिळाली तेव्हा तोही परतला, पण न्यायवैद्यक पथक येईपर्यंत कोणालाही खोलीमध्ये सोडलं जात नव्हतं. पुष्कराजलाही बाहेरच थांबवण्यात आलं. मला माझ्या वडिलांना पाहू द्या हो, त्यांना कोणी मारलं मला सांगा, अशी विचारणा तो करीत होता. वडिलांना साद घालत होता. त्याचा आक्रोश अगदी हृदय पिळवटून टाकणारा होता. 73 वर्षांचे मोहन पवार, ना कोणाचं शत्रुत्व ना कोणाशी वैर. या पवार यांचा या भागामध्ये चांगला परिचय देखील होता, कारण रिक्षा व्यवसायाच्या माध्यमातून त्यांनी अनेकांना मदत सुद्धा केलेली होती. रात्री अपरात्री एखाद्याच्या घरातील रुग्णाला दवाखान्यात न्यायचं असेल तर ते ताबडतोब करणं, लहान मुलं, वृद्ध यांना मदत करणं, याशा त्यांच्या कृत्यामधून कार्यातून त्यांना अनेकांना त्यांच्याविषयी आपुलकी होती. हनुमान तरुण मंडळाच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक म्हणून आदल्याच दिवशी त्यांचा जाहीर सत्कार झाला होता आणि दुसऱ्याच दिवशी त्यांचा खून झाल्यामुळं अनेकांना धक्का बसला होता.
मोहन पवार यांचा खून झाला आहे हे तर स्पष्ट होतं, पण तो कुणी केला, कशासाठी केला, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आता पोलिसांनाच शोधायची होती. पोलीस कामाला लागले आणि घटनेची एक एक पानं उघडू लागली, उलगडू लागली. सगळ्यात आधी पोलिसांनी परिसरातले CCTV footage तपासले. त्यामध्ये एक वयोवृद्ध व्यक्ती पवार यांच्या घरासमोरून जाताना दिसून आला. त्याच्या अंगावरचे कपडेही रक्तानं माखलेले दिसत होते. त्यामुळं पोलिसांनी हा तपास अत्यंत वेगानं फिरवायला सुरुवात केली. हा संशयित चालतच देवकर पानंदच्या दिशेनं जाताना अनेक CCTV कॅमेऱ्यामध्ये सुद्धा कैद झाला होता. त्या फुटेजच्या आधारे पोलीस संशयित चंद्रकांत केदार शेळके यांच्या घरापर्यंत पोहोचले. पोलिसांना अजून खात्री व्हायची होती, पण पोलीस जेव्हा संशयित असलेल्या चंद्रकांत शेळके या वृद्धाची चौकशी करण्यासाठी त्याच्या घरापर्यंत पोहोचले होते, त्यावेळी चौकशी करण्याआधीच पोलिसांनी आपल्या डोळ्यानं एक वेगळंच सत्य पाहिलं. 73 वर्षाचे हे चंद्रकांत शेळके रक्तानं माखलेले आपले कपडे धुताना दिसले. पोलिसांचा संशय खात्रीमध्ये रूपांतरित झाला. चंद्रकांत शेळकेला उचलून पोलिसांनी त्याला पोलीस ठाण्यात आणला, त्याची चौकशी सुरू केली. अर्थातच त्यानं उडवाउडवीची उत्तर द्यायला सुरुवात केली. सुरुवातीला प्रत्येक गुन्हेगार पोलिसांसमोर असंच करतो, पण बघा शेवटी याला त्याने केलेल्या गुन्ह्याची कबुली अगर पोलिसांसमोर द्यावीच लागली. मयत मोहन पवार आणि चंद्रकांत शेळके हे दोघं मित्र होते, अगदी जिवलग मित्र, खूप जुने मित्र. या दोघांच्या मैत्रीला 60 वर्ष झाली होती. अगदी लहानपणी शाळेत असल्यापासून या दोघांची मैत्री, एकत्र शिकले, खेळले, वाढले, बागडले. एकाचं नाव मोहन सूर्यकांत पवार तर दुसऱ्याचं नाव चंद्रकांत शेळके. दोघांचेही वय 73 वर्षाचं. दोघंही वय झालं तरी त्यांच्यातली मैत्री मात्र त्यांनी टिकवून ठेवलेली होती, तरुण होती. त्यांच्या या जिवलग मित्राची चर्चाही व्हायची. सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलेले चंद्रकांत शेळके हे तपोवन मैदानाहून हनुमान नगरामध्ये आले. पवार यांच्या घराजवळून जाताना त्यांना पवार यांची रिक्षा दारातच असल्याचं दिसलं. आपल्या जिवलग मित्राला भेटण्यासाठी शेळके मोहन पवार यांच्या घरी गेले. पवार यांनीही आपल्या या आलेल्या मित्राचं स्वागत केलं आणि आपल्या हातानं आपल्या मित्रासाठी त्यांनी चहा बनवला. दोघांनी मिळून गप्पा मारत मारत चहा घेतला. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. अर्थातच काही जुन्या आठवणी नाही पुन्हा उजाळा मिळाला. छान गप्पा सुरू असतानाच दोघात अचानक वाद सुरू झाला. या वादात मोहन पवार यांच्या तोंडून एक शिवी बाहेर पडली आणि या शिवीतूनच पुढं थरारक घटना घडलेली होती. मोहन पवार यांनी दिलेल्या शिवीचा जिवलग मित्राला एवढा राग आला की त्यानं सरळ पवार यांच्या गळ्यावर चाकू फिरवला.
ही सगळी माहिती शेळके यांनी पोलिसांना दिल्याचं पोलीस सांगतायत. शेळके सुरुवातीला एका पाईपनं पवार यांना मारहाण करू लागल्याचं सुद्धा ते दिसून आलं, कारण लोखंडी पाईप वाकलेली असल्याचं तिथं मिळून आलं. दोघांमध्ये झालेल्या झटापटीत शेळकेच्या डोळ्यालाही दुखापत झालेली आहे, पण ताकदीनं सुदृढ असलेल्या या शेळकेनं खोलीतील चाकू आणून पवार यांच्या गळ्यावर फिरवला. रक्ताच्या धारा वाहू लागल्यामुळं छातीतील खोलीतील कपाट, भिंती लाल लाल झालेल्या. शेळके यांनी रागाच्या भरामध्ये आपल्या मित्राचा जीव घेतला आणि ते निघूनही गेले. मग घराला आग लागली ती कशी? या दोन जिवलग मित्रात झटापट झाली तेव्हा शेळके यांनी विजेची एक वायर ओढली होती. विजेची वायर ओढली गेल्यामुळं शॉर्ट सर्किट झाला आणि हळूहळू घरातली आग भडकत गेली. पण त्यापेक्षा सुद्धा मोठा भडका एका शिवीमुळं झाला होता मित्रांनो. 60 वर्षाची जिवलग मैत्री रागाच्या आगीमध्ये जळून खाक झाली होती. 60 वर्षांचे मित्र एक जीवानिशी गेला तर दुसरा तुरुंगात जाऊन बसला. एका शिवीचं विष एवढं भिनलं की 60 वर्षांच्या त्यांच्या मैत्रीची पुरती राख रांगोळी झाली.